नमस्कार, कसे आहेत तुम्ही? आम्हीही खूप आनंदी आहोत, चांगले आहोत. तुम्हीही आनंदी राहा. आणि आत्ताच आमच्या वैशालीच्या वरणाची फोडणीचा तडका बसलेला आहे आणि आज आपल्या आजी लोकांसाठी बाहेरून नाश्ता येणार आहे, पाहुणे येणार आहेत. तर आत्ता आपण सगळ्या आजी लोकांना पण भेटून येऊया आणि वैशालीचा काय स्वयंपाक चाललाय तेही बघूया, कारण पाहुणे यायची वेळ पण झालेली आहे. तर चला लवकरच भेटू आपल्या आजी आजोबांना. चाललंय वैशू, दूध वतून ठेवलेले आहेत. मी म्हणलं ना खूप छान वास आला मला. वैशूने आज तिखट वरण बनवलेलं आहे.
मुगाचं तिखट वरण, मुगाच्या डाळीचं तिखट वरण.
कशाचं केलंय? मुगाच्या डाळीचं तिखट वरण. ही खिडकी उघडी ठेवायची नाही, ह्या खिडकीतून काय पण येऊन असं वरण वगैरे काय ठेवलं, ही बाहेर झाडी आहेत सगळे खराब आहे सगळं, इकडून काय पण येऊन तुझं लक्ष नसताना जर भाजीत काय पडलं सम, आ खूपदा पाली असतात तिकडं, बाहेरचं काय पण असतं सरड वगैरे, उघडी ठेवायची नाही.
नाही ते ठसका उठतो ना. हम्म. बरोबर आहे. हां,
हा
बरोबर. मी आता ते ठसका उठला होता ना, म्हणून ती खिडकी उघडली होती.
नाही तरी पण उघडायची नाही, ह्या साईडची नाही उघडायची, ह्या साईडची उघडायची तुला सांगते.
चालेल.
तर खूप छान मुगाच्या डाळीचं वरण केले तिखट मस्तपैकी. आणि आता दुसरं काय करणार आहे,
भात झालेला आहे, चपाती करायची.
भात झालेला आहे, भाजी करायची. तर आज आपल्याकडं सकाळी सकाळी संडेचा नाश्ता आलेला आहे आणि स्पेशल नाश्ता आलेला आहे. परवा आल्या होत्या ताई भेटायला, तर काय खायचंय काय खायचंय, तर काही लोकांनी गोड भजे, तर गोड भज्याला गुलगुले म्हणतात, बरोबर ना? तर लैला पठाण ताई आलेता आणि ते कुठं राहतात म्हणजे खराडी,
पठाण, खराडी, राघोबा पाटील नगर.
हां. तर भुलेश्वर म्हणजे भुलेश्वराचं यांना थोडंसं दर्शन झालेलं आहे. तर खूप मोठ्या भक्त आहेत हे महादेवाच्या आणि त्यांच्या जाग्यामध्ये महादेवाचं मंदिर आहे आणि ते खूप छान म्हणजे सेवा करतात. आणि भुलेश्वरला कितीदा जाता महिन्यातून?
महिन्यातून एकदा जाते.
महिन्यातून एकदा. तिथं काहीतरी ह्यांना साक्षात्कार झालेला आहे, तर न विसरता तिथं जातात आणि खूप मोठी त्यांची म्हणा श्रद्धा आहे. आणि भुलेश्वरला <laughs> काय म्हणतात तुम्ही, काय नावाने हाक मार?
सोमू.
सोमू, म्हणजे सोमनाथ, केदारनाथ, बद्रीनाथ आपण सगळे म्हणतो. तर खरंच ताई तुमच्या श्रद्धेला, तुमच्या सेवेला म्हणजे मी काय म्हणू की शब्द अपुरे आहेत. आणि तुम्ही नेहमी म्हणता की मला सोमूनी रस्ता दाखवला, त्या दिवशी पण तुम्ही म्हणलात आणि आज पण त्यांनी मागितलं आणि तुम्ही डबा भरून घेऊन आलात करून. तर आजचा सकाळचा नाश्ता तुमच्या आजी लोकांना चावेल असा आहे गुलगुल्यांचा. कुणा कुणाला माहित आहेत गुलगुले?
मला माहित आहे.
छकुले?
गोड भजी ना?
हा, माझंच ऐकून गोड भजे, नाही तर छकुलीला माहिती नव्हतं.
गोड.
तर आता आपल्या इथल्या आजी लोकांना नाश्ता आणलाय.
मला माहित आहे.
काय भंडारी, गुलगुले खाल्लेत का कधी? खाल्लेत? तर ताईने गुलगुले आणलेले तर आता नाश्त्याला देत आहेत सगळेजण इकडं. कुमार मॅडम बघा खाऊन काय आहे ती.
ताई, तुम्ही घ्या ना ताट.
हा
गुलगुले.
ताई, तुम्हाला
गुलगुले
मुसलमानाच्या सणाला गुलगुले करतात
कशाच्या कशाच्या सणाला?
मुसलमानाच्या सणाला.
मुसलमान नाही म्हणू,
सणाला करतात म्हणलं.
रमझम ईदला गुलगुले शिरकुर्मा कर.
हा, ते
खाऊन सांग.
आई तुम्ही खा ना.
हा, मी पण खाणार आहे. कसे झाले सांगा खाऊन.
चांगले झाले व्यवस्थित.
बाळूमामाच्या नावाचं चांगलं.
हर हर महादेव.
हर हर महादेव.
हर हर महादेव.
बोला शंकरा.
<laughs> तर खूप सकाळी लवकर उठून तुम्ही पण करून आणले, त्याबद्दल खरंच म्हणजे मी धन्यवाद म्हणते.
नाही काय नाही.
ही तर लोक आशीर्वाद देतील तुम्हाला. तुमचं पुढचं आयुष्य निरोगी आणि खूप सुखासमाधानाचं जावं. भोलेनाथाच्या आशीर्वाद आहे तुमच्या पाठीशी.
येतात ना तुमच्या दाताला?
हो, येत. आमचा आशीर्वाद आहे.
मऊ झालेत का सुशीला मावशी?
मऊ झालं, मस्त झालं.
हे बघा, प्रेम जर माणसावर असलं ना, प्रेम तुझ्यावर करते मी रे, सांगितला विना ओळखतो रे, प्रेम तुझ्यावर करते सोमू, प्रेम तुझ्यावर करते भुलेश्वरा. मी सांगितल्याशिवाय तो ओळखणार नाही.
नाही.
माझा जीव तुमच्यावर बसला, माझ्या सोमूने इकडे ओढत आणलं. आता मी वारंवार इकडे येत जाणार, तुम्हाला भेटणार, तुमचं हे शांत करणार. मला फक्त आशीर्वाद द्या आमच्या चौघांना, बाकी काय नको मला.
खूप खूप आशीर्वाद देतो.
हा.
म्हणा की एक छानपैकी भजन म्हणा की.
हे भोळा शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळा शंकरा, हे भोळा शंकरा, गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा, लाविले ते भस्म कपाळा. ओ गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा, लाविले ते भस्म कपाळा. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. ए भोळा शंकरा, ए माझ्या महादेवा, त्रिशूळ डमरू हाती, संगे नाचे पार्वती. ओ त्रिशूळ डमरू हाती, संगे शोभे पार्वती. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. ए मोठ्या महादेवा, ए माझ्या भुलेश्वरा, ए भोळ्या शंकरा, भोलेनाथ आले तुझ्या दारी, कुठे दिसे ना पुजारी. ओ भोलेनाथ आले तुझ्या दारी, कुठे दिसे ना पुजारी. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. ए भोळ्या शंकरा, ए भोळ्या महादेवा, ए भोळ्या शंकरा. धन्यवाद.
कसलं तुमचा गळा आहे आणि किती म्हणजे तुमच्या त्या गाण्यामध्ये त्या देवाविषयी प्रेम दिसतंय की तुम्ही किती मग्न होऊन गाणं म्हणलात. धन्य आहात तुम्ही आणि खरंच म्हणजे मला खूप आनंद झाला. सांगू शकत नाही शब्दात की तुम्ही ज्या गाण्यात तुम्ही फक्त मग्न झाला होता, तुम्हाला बाकीचं काही दिसत नव्हतं. हेच खरी भक्ती आहे माणसाची. जात पात धर्म काही नाहीये, तुमची फक्त श्रद्धा महत्वाची आहे.
लय लय विश्वास, इतका जीवाच्या पलीकडे विश्वास आहे.
बघा काय कसं आहे भजन, किती आनंद वाटला मला माहितीये का?
चंद्रभागेच्या या तीरी, पुंडलिक मध्यावरी, त्यांचं दर्शन दर्शन घेईन, त्यांचं दर्शन दर्शन घेईन. एकादशीला पंढरी जाईन, एकादशीला पंढरी जाईन, एकादशीला पंढरी जाईन. घेऊ चोखोबाची भेट, पुढे जनाबाईचा मठ. घेऊ चोखोबाची भेट, पुढे जनाईचा मठ. विश्रांतीला मी तेथेच राहीन, विश्रांतीला मी तेथेच राहीन. एकादशीला पंढरी जाईन, एकादशीला पंढरी जाईन. आंबीर बोक्यान भरल ताट, घेऊ विठ्ठलाची भेट. आंबीर बोक्यान भरल ताट, घेऊ विठ्ठलाची भेट. जनी मने मी अभंग गाईन, जनी मने मी अभंग गाईन.